नंदीध्वजाच्या वस्त्र विसर्जनानं अर्थात कप्पडकळीनं बाळीवेस इथल्या श्री मल्लिकार्जुन मंदिरात मंगलमय वातावरणात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्याची गुरुवारी रात्री सांगता झाली.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा यात्रा सोहळा मकर संक्रांतीनिमित्त प्रतिवर्षी मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात येतो. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि राज्यातील लाखो भक्तगण या यात्रा सोहळ्यात अत्यंत उत्साहात सहभागी होतात. यंदा रविवार दिनांक तेरा जानेवारीपासून यण्णी मज्जन अर्थात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं यात्रेला मोठ्या मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. सोमवारी चौदा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर लाखो भक्तगणांच्या उपस्थितीत अक्षता सोहळा पार पडला. मंगळवारी पंधरा जानेवारी रोजी रात्री होम मैदानावर होम प्रदीपनाचा सोहळा मोठ्या भक्तिभावानं पार पडला. तर बुधवारी सोळा जानेवारी रोजी रात्री होम मैदानावर प्रचंड उत्साहात शोभेच्या दारुकामाचा कार्यक्रम पार पडला. गुरुवारी सतरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता देशमुख वाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाची विधिवत पूजा होऊन मोठ्या भक्तिमय वातावरणात यात्रेतील धार्मिक कार्यक्रमांची सांगता झाली. दरम्यान गुरुवारी रात्री कप्पडकळीचा अर्थात नंदीध्वजांच्या वस्त्रविसर्जनाचा कार्यक्रम होता. रात्री दहा वाजता हिरेहब्बू वाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू आणि सुदेश देशमुख यांच्या हस्ते पूजा आणि आरती झाली. या प्रसंगी शिवानंद हिरेहब्बू, राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू तसंच विकास हिरेहब्बू यांच्यासह अन्य मानकरी तसंच भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यानंतर मानाचा पहिला आणि दुसरा नंदीध्वज श्री मल्लिकार्जुन मंदिरात आला.
या ठिकाणी मानाच्या पाचही नंदीध्वजांचं आगमन झाल्यानंतर या पाचही नंदीध्वजांनी मोठ्या भक्तिभावानं श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या गर्भमंदिराला पाच प्रदक्षिणा घातल्या. एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या अखंड जयघोषानं यावेळी मंदिर परिसर दुमदुमून गेला. यानंतर मानाच्या पाचही नंदीध्वजांची पूजा हिरेहब्बूंच्या हस्ते होऊन मंगलमय वातावरणात आरती झाली. या सर्व विधीनंतर अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात मानाच्या नंदीध्वजांच्या वस्त्रविसर्जनाचा अर्थात कप्पडकळीचा मुख्य कार्यक्रम झाला. सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करत अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम झाला.
ॐ सुंदरम ओंकार सुंदरम, ॐ सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम। ॐ सुंदरम ओंकार सुंदरम।
यानंतर उपस्थित भक्तगणांना प्रसाद देण्यात आला. असंख्य भक्तांनी याचा लाभ घेतला. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात कप्पडकळी अर्थात नंदीध्वजांच्या वस्त्रविसर्जनाच्या कार्यक्रमानं यात्रेची आनंदात उत्साहात सांगता झाली. यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी सर्वांच्या सहकार्यानं यात्रा सोहळा यशस्वी झाल्याचं आणि सर्व धार्मिक कार्यक्रम वेळेवर पार पडल्याचं सांगून सर्वांचे मनापासून आभार मानले.
आम्ही जे नियोजन केलं होतं त्या कार्य त्या नियोजनाला या यात्रेतील सर्व मानकरी भक्तगण आणि सोलापुरातील सर्व भक्तगणांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळे हा कार्यक्रम झाला. आणि महत्त्वाचं, या कार्यक्रमाला त्या हा जो मी नियोजन केलं होतं त्याला मला सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद मिळाला, त्याच्या आशीर्वादानेच हा कार्यक्रम झाला आणि त्याच्यात तुमचं सगळ्याचं सहकार्य म्हणून हा यात्रा आपण सगळं म्हणून शानदार रीतीने पार पडला. असेच सहकार्य आपलं असावे अशी मी सिद्धरामेश्वराची प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचे आयुष्य सुखाचे आणि समृद्धी जावो असं सिद्धरामेश्वराची प्रार्थना करतो.
या प्रसंगी तम्मा मसरे, सुधीर थोबडे, राजू आमणगी, राजशेखर भैरव पाटील, तम्मा कल्याण शेट्टी, सोमनाथ मेंगाणे, योगीनाथ कुर्ले, गंगाधर कल्याणकर, प्रशांत धुम्मा, बाळासाहेब मुस्तारे, अनिल मसरे, संजय दर्गो पाटील, संदेश भोगडे, अजित धुम्मा, सतीश म्हमाणे, सिद्धेश थोबडे, चिदानंद मुस्तारे, नगरसेवक नागेश भोगडे, कैलास मेंगाणे यांच्यासह भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप तसंच अन्य पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. मल्लिकार्जुन मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.